नमस्कार मित्रांनो, आज किट घेण्यासाठी वाशी बोर्डामध्ये मी आलेलो आहे. बघा, सुरक्षा रक्षकांनी लाईन लावलेली आहे. दीडशे सुरक्षा रक्षक लाईनमध्ये आहेत. तरी मित्रांनो, सर्वांना किट भेटणार आहे. सकाळी आठ वाजता जाऊन नंबर लावू शकता. तिथं लिस्ट आहे, नाव द्यायचं आणि तसं लिस्टप्रमाणे ते आतमध्ये घेतात आणि सर्वांना किट व आपल्या युनिफॉर्मचं मोजमाप एक सोबतच द्यायचं आहे. मंडळामध्ये बघा गर्दी सुरक्षा रक्षकांची. तरी मी आज गेलेलो, नऊ वाजता गेलो, साडेबारा एकला माझा नंबर लागला. तरी सर्वांना किट भेटणार. हे बघा मंडळामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत. आजचा जो हा व्हिडिओ आहे आपला किट आणि युनिफॉर्मचं माप देऊन आलेलो आहे मी. तर आपल्याला नोटीस बोर्ड लावलं होतं बोर्डाने पंचवीस तारखेला नोटीस लावलेली की सव्वीसपासून आपल्याला किट आणि युनिफॉर्मचं मोजमाप द्यायचं आहे, बोर्डात जाऊन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो बघा, आज माझा विकली ऑफ होता आणि आज मी बोर्डात गेलेलो. नाईट शिफ्ट करून सकाळी मी बोर्डामध्ये गेलो होतो नऊ वाजता. तरी माझा जो मित्र होता त्या मित्राला मी फोन करून सांगितलं होतं की माझा नंबर लावून ठेव, तर त्याने माझा नंबर लावून ठेवलेला माझा. तर एकशे आठ नंबर माझा होता. तर मित्रांनो मला एकच सांगायचं आहे की गर्दी करू नका, सर्वांना किट भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे दीडशे किंवा दोनशे सुरक्षा रक्षकच तिथं आपल्या वाशी शाखेमध्ये घेत आहेत. म्हणजे प्रत्येकाला एक किट घेण्यासाठी म्हणजे दीडशे सुरक्षा रक्षक किंवा दोनशे सुरक्षा रक्षक त्यांच्यावर आहे. तर आज दीडशे सुरक्षा रक्षक घेतले होते, प्रत्येकाला किट भेटलं, प्रत्येकाने फॉर्म भरून युनिफॉर्मचं पण जमा केलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवतोय किट आपला सुरक्षा रक्षक मंडळाने सुरक्षा रक्षकांना कसा दिलेला आहे. हे बघा मित्रांनो, एक सुंदरशी अशी बॅग दिलेली आहे मंडळाने आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी. ट्रॅव्हलिंग म्हणजे ड्युटीला येण्या जाण्यासाठी अशी छानशी अशी बॅग दिलेली आहे. मित्रांनो, हा जो लोगो दिसतोय ना तुम्हाला, नाशिक आणि पुणे, इथं खाली नाशिकवाल्यांसाठी नाशिकचं आहे आणि पुणे सुरक्षा रक्षक मंडळाने पुणे लिहिलेलं आहे. आणि ठाणे जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्यांनी फक्त नाव आणि लोगो टाकलेला आहे, इथं ठाणे वगैरे नाही आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, असू द्या, क्वालिटी तर सेमच असेल, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. आणि आज मी तुम्हाला ह्या बॅगेमध्ये आपल्याला पाच वस्तू भेटलेल्या आहे मित्रांनो. खरंच वस्तू अशा आहेत की घरी पण आपण म्हणजे डेली बेसिसमध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, तर मी सुरू करतोय आतमध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे ते. ठीक आहे, हे बघा, मी असं पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय सोलर बॅटरी. मित्रांनो एवढी जबरदस्त बॅटरी आहे, मी स्वतः वापरलेली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये भेटलेली मला, ती मी गावाला दिली. गावाला आता शेतात वगैरे का चालू आहे. आणि आता बघा सेकंड बॅटरी भेटलेली मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता हे बघा एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, एकदम लाईट वेट आहे.
पप्पा चिमटी पडली.
चुप, लाईट वेट आहे, लाईट वेट आहे. आणि बघा टॉर्च आणि हे होमसाठी. मित्रांनो बघा बऱ्याच सुरक्षा रक्षकांचं जे ड्युटी आहे ती जंगलामध्ये किंवा आउटसाईड किंवा तिथं इलेक्ट्रिक नसतंच, तर तेव्हा ही बॅटरी आपल्याला उपयोगात येणार आहे. तर ही अशी सुंदरशी बॅटरी बोर्डाने दिलेलं आहे. बोर्डाचा लोगो पण आहे मित्रांनो, हे बघा बोर्डाचा लोगो आहे. आणि हे त्याच्यासोबत पट्टी, ही पट्टी पडली होती माझ्या लहान मुलीने मला सांगितलं की पप्पा पट्टी पडली म्हणून आवडत होती ती. हे बघा तर ही पट्टी आणि ही आपण ठेवतोय परत. त्याच्यासोबत मित्रांनो सोलरवर चार्ज होणारी ही बॅटरी आहे मित्रांनो. हे बघा सोलर पट्टी पण दिलेली आहे आपल्याला. हे बघा सुंदरशी अशी सोलर पट्टी आहे, त्याच्यावर मागं सुरक्षा रक्षक मंडळाचा लोगो पण आहे. ओके मित्रांनो हे बघा हा हे पहिलं झालं आपलं, पहिली वस्तू झाली. सेकंड हे बघा मित्रांनो, न फर्स्ट फर्स्ट टाइम जेव्हा आपल्याला किट भेटलं होतं तेव्हा थर्मास नाव होता. ओके, तर आता बोर्डाने आपल्याला थर्मास दिलेला आहे. आज सुंदरसा असा थर्मास आहे. त्याच्यानंतर बॅग आहे त्याची बघा, एक नंबर दिसायला सुंदर आणि थर्मास पण चांगल्या क्वालिटीचा मित्रांनो. हे बघा दिसतोय तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा पुढून पण मी दाखवतोय बघा, एकच नंबर आहे. हा एक किट म्हणजे किटमध्ये ही एक वस्तू आपल्याला एक्स्ट्रा भेटलेली आहे, ही नव्हती पहिले, ही आपल्याला एक्स्ट्रा भेटलेली आहे. ओके, थर्मास, चहा, कॉफी, ज्याला चहाची तलब आहे, कॉफीची तलब आहे, त्याने नाईट शिफ्टमध्ये आउटसाईड ड्युटी असेल तर ते इथं भरून नेऊ शकतात. मी इथं चहा पित नाही मित्रांनो, पण ज्याला तलब आहे तो तो यूज करू शकतो. हे बघा सेकंड, हे थर्ड नंबर पाण्याची बॉटल जी मागच्या याला भेटलेली सेम तशीच आहे. क्वालिटी एकदम छान आहे मित्रांनो, क्वालिटी एकदम छान आहे बघा प्रॉपर. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे बघा, आपण आहे ना जर सपोज हातामध्ये जर आपल्या हे असेल तर आपण बेल्टला असं लावू शकतो. आणि आपला लंच डबा एकदम क्वालिटी जबरदस्त.
पहिल्या टिफिनपेक्षा आताची जी क्वालिटी आहे ती एकदम बेस्ट आहे मित्रांनो. मी स्वतः बघितलेलं आहे. प फर्स्ट टाईम जेव्हा भेटलेलं आहे तिची क्वालिटी नाही, ह्या क्वालिटीमध्ये ज जमीन आसमानचा फरक आहे आणि त्याच्यासोबत चम्मच पण आहे मित्रांनो. आणि बॅग पण एवढी म्हणजे जबरदस्त दिलेली आहे की खरंच हा जो किट आहे, ह्या वर्षी जो किट भेटला आहे मित्रांनो तो खरंच एक नंबर आहे. हे बघा, ही बॅग आहे. हा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे तीन खाते आहेत. आणि मित्रांनो हे बघा, मी कपड्यांचं माप दिलेलं आहे. कपड्यांचं माप दिल्यानंतर मला अशी रिसीट भेटलेली आहे. ह्या रिसीटमध्ये खालचा जो तक्ता दिसतोय तुम्हाला, हा date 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 for delivery म्हणजे आपल्याला ड्रेस कधी भेटणार, पण ती ब्लँक सोडण्यात आलेली मित्रांनो. वर्दी जी आपली ती कधी भेटणार ती ब्लँक सोडण्यात आलेली आहे. सर्वां सर्वांचीच ब्लँक सोडण्यात आलेली आहे. तरी ठीक आहे, असू द्या, काही हरकत नाही. आपल्याला लवकरच खाकी गणवेश हा भेटणारच आहे, त्याच्यात काही विशेष नाही आहे. हे बघा, ही अशी पावती मला भेटलेली. आज मित्रांनो सुट्टी होती, सुट्टी असून नाईट शिफ्ट करून मी नऊ वाजता गेलो होतो आणि आपलं हे किट न भेटलेलं आहे. तरी सर्व सुरक्षा रक्षकांना मला एकच विनंती आहे, घाई गडबड करू नका, किट सर्वांना भेटणार आहे. सकाळी जर तुम्ही लवकर गेले तर तुमचा बाराच्या आत नंबर लागेल. जर उशीर उशीर झाला तर मग लंच नंतर तुम्हाला किट भेटणार, सर्वांना किट भेटणार, काही काळजी करायची गरज नाही आहे मित्रांनो. आणि युनिफॉर्म हा पण भेटणारच आहे, पण आता तो कधी भेटणार त्याच्यात तारीखचा उल्लेख केलेला नाही आहे. बस हा जो व्हिडिओ.